तुमचे बहिर्मन हे नेहमी हे सतत भूतकाळ किंवा भविष्यकाळामध्ये रमत असते, काम करत असते. पण तुमचे अंतर्मन आहे ना, ते वर्तमान काळात काम करत असते. अंतर्मनात जे काही वास्तवात येतं ना, ते वर्तमान काळातच वास्तवात येतं. त्याच्यामध्ये भूत भविष्य हे कधीही अस्तित्वात नसतं. हा, पर बहिर्मनासाठी भूत आणि भविष्य अस्तित्वात असतं. त्याच्यामुळे अनेकदा तुम्ही भूतकाळात रमतात किंवा भविष्यकाळाच्या चिंतेने ग्रस्त होऊन जातात. हे बहिर्मन असे काम करतं, पण अंतर्मन आहे ते वर्तमान काळात 100% ते काम करतं. आता समजा जर तुम्हाला एका दुसरा असाध्य आजार बरा करायचा असेल तर तुम्हाला वर्तमान काळात तो अंतर्मनात रुजवायचा आहे आणि तो त्याच क्षणी बरा होऊन जातो. जर तुम्हाला कर्जमुक्त आयुष्य जगायचं असेल, तुम्हाला अंतर्मनात रुजवायचं आहे की सर्व मार्गाने पैसा येतो, तुमच्या आयुष्यात सर्व मार्गाने पैसा येतोच. म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते मर्यादित बोला किंवा अमर्यादित, तुम्हाला फक्त अंतर्मनात रुजवून, अंतर्मनात ते विचार रुजवून तुम्ही ते त्याच क्षणी खरे करू शकता. इकडे अनेकांच्या आयुष्यात चमत्कार घडत असतात, पण प्रत्येकजण येऊन बाहेर कधी सांगत नाही. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चमत्कार घडत असतात, प्रत्येकजण बाहेर सांगत नाही. हुशारीने लोक ते त्यांचे आयुष्य जगत असतात. अंतर्मन एवढे शक्तिशाली आहे ना की तुम्ही जर त्याच्यामध्ये प्रोग्रामिंग टाकली की ठीक आहे आता चमत्कार झाला ना, तोच चमत्कार दुप्पट तिप्पट होत जावा व त्या तशा प्रकारचे मार्ग निर्माण होत जावे, ती प्रोग्रामिंग आपोआप तुमच्या आयुष्यात रन होत राहते व कंटिन्यू तुम्ही शेवटपर्यंत भाग्यशाली आयुष्य जगता आणि हेच संस्कार तुम्ही तुमच्या मुलांना देता. याच्यामुळे फक्त तुम्हाला नाही, तुमच्या मुलांना देखील फायदा होतो. आणि अंतर्मनावरती काम करण्यासाठी एक प्रचंड प्रभावशाली शास्त्र, आणि ते पण नैसर्गिक शास्त्र म्हणजे संमोहनशास्त्र. ते इतक्या प्रभावशाली काम करतं ना, इतक्या प्रभावशाली तुमच्या अंतर्मनाची प्रोग्रामिंग करतं ना, ह्या क्षणी तुमच्या समस्या दूर करून टाकतात. ते कधी त्याला वेळ लावत नाही. एवढं अंतर्मन सक्षम असतं आणि शक्तिशाली असतं. जेव्हा आपण बाहेरचे एक तास, बाहेर मनाचे एक तास जगत असतो ना, त्यासाठी अंतर्मनाचे त्यासाठी ते 10 वर्ष असू शकतात किंवा 100 वर्ष असू शकतात. तुम्ही किती खोलवरती जातात त्यावरती सर्व अवलंबून आहे. जर एका दुसरी व्यक्ती कर्जबाजारून सतत आयुष्य जगत असेल ना, ती तसंच आयुष्य जगत राहते. एका दुसऱ्या व्यक्तीला जोडीदार भेटत नसेल ना, तर ते तसंच आयुष्य जगत राहते. का? कारण की अंतर्मनातली प्रोग्रामिंग आहे. आपोआप काही गोष्टी त्याकडनं होतात, नेमकी तशी व्यक्ती आकर्षित देखील करते किंवा काहीतरी वागणं पण देखील त्याकडनं तसं होऊन जातं. म्हणून ज्या ज्या व्यक्तींच्या आयुष्यात समस्या आहेत ना, त्यांनी अभ्यास केला त्यांना कळून येईल की त्यांच्या अंतर्मनात काहीतरी समस्या आहे. ते त्याच्या अंतर्मनात बदल करून स्वतः देखील बदलू शकतात, नाहीतर संमोहन देखील मदत घेऊ शकतात. आणि प्रभावशाली म्हणजे त्यांच्या आयुष्यात बदल होऊ शकतो. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, जर तुमच्या आयुष्यात तुम्हाला चमत्कार घडवायचे असतील ना, तुम्ही जास्तीत जास्त वर्तमान काळात राहा आणि अंतर्मनावरती पूर्णपणे विश्वास ठेवा आणि जास्तीत जास्त वेळा सकारात्मक विचार करा. कारण की सांगता येत नाही की कुठचा विचार अंतर्मनात जाईल म्हणून. जर चुकून नकारात्मक विचार गेला तर मग काय करणार? त्यापेक्षा बेटर आहे फक्त सकारात्मक विचारांची थोडी जरी तुम्ही जास्त ठेवली ना संख्या, तरी सफिशियंट आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे एक शक्यता तरी वाढते की जास्तीत जास्त सकारात्मक विचार रुजतील म्हणून आणि तुम्ही तुमचे आयुष्य बदलाल म्हणून. अशा पद्धतीने तुमचे अंतर्मन काम करत असते. धन्यवाद. अश्विनीकुमार.